काल इकडंच काढला ना.
किती किती वजे आणले आज?
112.
112. त्यांना सांगायचं विरांग पहिले, ते आरबडून चालले. विरांग व्हेरायटी 300 रुपये कॅरेट अशा प्रकारची. हा कोणता आहे? 6242 का? मग विरांग. माऊली, कोणती व्हेरायटी गिलक्याची?
वनिता.
वनिताचं गिलका अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 14 किलो प्लस वजन गिलके अशा प्रकारचा माल झाला. 400 किती? 80 गेला नाही? 480 रुपये कॅरेट. सुपर माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 480 रुपये कॅरेट गिलके.
ते झालं का आपला
सुपर. माऊली, किती कॅरेट आणले होते तुम्हीच सांगा ना. शिमला कोणती पॅलेडियन आहे काही?
70.
काय भाव गेली आपली?
220.
220. कुठपर्यंत भाव निघाले चांगले माल? आता पुढची चक्कर कधी? उद्या.
आहे ना उद्या.
उद्या परत. 220 ना? धन्यवाद दादा. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेडियन व्हेरायटी मित्रांनो. जास्तीत जास्त भाव 200-250 रुपयापर्यंत कॅरेट. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला. 230 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, 230 रुपये कॅरेट शिमला मिरची. तुमची दुधी 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटी 385, 385 रुपये कॅरेट. दोडके. निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 438, 438 गेली. 438 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल व्हेरायटी. निर्मलच्या पुढं काय नाव आहे? निर्मल 726.
726.
ओके. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
साकूर.
तालुका?
इगतपुरी.
इगतपुरीच्या. धन्यवाद. 438 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. दादा नमस्कार. ही निर्मल आहे का व्हेरायटी?
निर्मल, आपलं निर्मल नाही, नामधारी.
नामधारी. किती कॅरेट आणले आज?
आज 22 कॅरेट आणेल.
22 कॅरेट.
600 रुपये गेला.
काय सांगता?
हा, माल बघा ना.
आहे का? 600 किती?
600 रुपये.
नामधारी व्हेरायटी ना?
नामधारी.
किती तोडा या?
हा 10वा तोडा आहे.
10वा तोडा. चांगला का? 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नामधारी व्हेरायटी मित्रांनो. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले 520 रुपये कॅरेट. रुशन व्हेरायटी 520 रुपये कॅरेट.
दादा, किती तोडा आहे? पहिला का दुसरा तोडा?
दुसरा.
चांगलं गेलं, चला चांगलं गेलं. 520 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल. तुमचं गाव कोणतं बंधू? माऊली, गाव आपलं?
दोन गाव.
तालुका?
चांदवड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. तर रुशियन आहे ना दादा?
हां.
रुशियन व्हेरायटी कारले 14 किलो भरती, 540 रुपये कॅरेट, 540 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा नवा माल पाहू शकता. किती तोडा आहे भाऊ? तोडा दुसरा तोडा. 540 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले. 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 530 रुपये कॅरेट, कमीत कमी बाजारभाव 450 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल गेलेला आहे, 530 रुपये कॅरेट चायना काकडी. चायनाला दादा माझं. Hello market Nashik. ही भाऊ काय भाव गेली? 250. किती तोडा या? तिसरा. ही निवडलेली आहे का? म्हणजे जास्त व्हाईट पडलेली आहे ना?
हा हा निवड, हा निवडले.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निवडलेली काकडी मित्रांनो. शाईन का माऊली?
हा सर.
शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट, 20 किलो भरती. आपलं गाव कोणतं दादा? हां, ननाशी म्हणजे दिंडोरी ना?
ननाशी ननाशी.
हा, दिंडोरी.
धन्यवाद. 428, 428.
700 रुपये, 700.
हो, 700. कुठले दादा, कोण्या गावचे?
होणारे.
तालुका? दिंडोरीच्या आत. 428 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी मित्रांनो, 20 किलो भरते, 428 रुपये कॅरेट. चला चांगले. किती तोडा एक अंदाज सांगू शकता? तो अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो, 442 रुपये कॅरेट शाईन काकडी. तुमचं गाव कोणतं दादा?
वारे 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 तळाचा पाडा, दिंडोरी.
तालुका? दिंडोरीच्या आत. धन्यवाद. 442 रुपये कॅरेट अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो, 20 किलो भरती, 442 रुपये कॅरेट.
तळ्याचा पाडा, तळ्याचा पाडा.
आ अच्छा, तिथं जवळ आहे ना ते?
नाही नाही, बराच जवळजवळ 35 किलोमीटर लांब आहे.
हां, 35 किलोमीटर लांब आहे. धन्यवाद.
35.
442 रुपये कॅरेट. आता पुढची चक्कर कधी, उद्या का परवा?
परवा राहील.
परवा राहील, तिसऱ्या दिवशी.
तिसरी दिवशी, तिसरी दिवशी.
धन्यवाद. 442 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 20 किलो भरते. चला बरी गेली. भाऊ किती कॅरेट आणले होते आज? 20 कॅरेट. काय भाव गेली काकडी? कोणती व्हेरायटी आहे? Shine variety. अशा प्रकारचा माल पाहू शकता, शाईन व्हेरायटी, 450 रुपये कॅरेट. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका? जिल्हा नाशिक. धन्यवाद. 450 रुपये कॅरेट.
हा माणूस लय दिवसातून युट्यूबला येणार आहे.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले काकडी?
सांगा ना,
7. किती आणले होते आज?
किती कॅरेट आणले?
चांगला माल किती? 31 कॅरेट. ही काय भाव गेली आपली?
475.
म्हणजे 475 ना? चांगली गेली. शाईन आहे का दादा ही?
शाहीन शाहीन.
Shine variety. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव
दहेगाव,
दहेगाव, तालुका?
जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 475. अशा प्रकारची सागर व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. नमस्कार.
480.
480 गेली. सागर आहे नाही?
सागर आहे, सागर.
सागर
सातवा कुठं आहे? लेबल आहे बाबा.
नाही नाही, माझ्याकडे गेले ते काकडी घेऊन गेले.
बाबा काय
480 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी.
कमी काढले आज.
तर काय मार्केट आहे ते, शेवटी कमी जास्त होत राहतं.
मागच्या वेळेस 650 जायला लेबल.
480 रुपये कॅरेट सागर काकडी मित्रांनो.
परत परत जाऊ द्या, 800 रुपये. किती गेले? किती गेले? किती गेले? 75.
अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 7300ला 14 कॅरेट.
मग काय भाव पडले हो?
सेठ आपने लिया? 7300ला 14 कॅरेट अशा प्रकारचा काकडी पाहू शकता मित्रांनो. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज 8 कॅरेट आणले.
8 कॅरेट. अशा प्रकार थोडा कलर कमी आहे म्हणून कमी केलं. काय भाव गेले?
हा, 250 रुपये.
250 रुपये कॅरेट. हा एक नंबर माल 600पर्यंत भाव आहे आज. तसा माल उशिरा आले ना त्याच्यामुळं 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचं.
आज आता 4 वाजले ना.
मेघना ना दादा?
हा, मेघना.
माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
जुनारे,
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. ओके. 277 रुपये कॅरेट अशा प्रकारचे मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो. 277, 277 रुपये कॅरेट मेघना वांगे. 277 रुपये कॅरेट. आहे का दादा हे तुमचं आहे? भाऊ, व्हेरायटी कोणती वांग्याची? मेघना. 388 गेलं आहे. कुठपर्यंत लेवल ऐकली आज भावाची? 600. एक चांगला माल, चांगला माल ना. म्हणजे 388 गेले. 388 रुपये कॅरेट मेघना वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 15 किलो प्लस भरते मित्रांनो. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. सिन्नरचे. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते मेघना?
आज होते 17 कॅरेट.
कुठून कुठपर्यंत भाव निघाले आज मेघना वांगे?
मेघना गेले आमच्या गाडीत ते 400, काही 600 गेले एक वकाल.
600 किती कॅरेट गेले? किती मालाचा लिलाव झाला?
आता तो 3 ते 17 कॅरेट होते सगळे.
600ने गेले ना? धन्यवाद. ओके.
242 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 242, 242 रुपये कॅरेट गावठी वांगे. बाबा कधी तोडले हो? सकाळी? काल तोडले का? काल सकाळी. ऊन एवढा आहे, पूर्ण सुकून गेला माल.
आज सकाळी गाडीमध्ये लिहिले ते मग आता काय
ऊन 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 तेच सांगतोय. 242 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. चला धन्यवाद बाबा. 366 रुपये हे गावठी वांगे ना?
हा,
366 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंचगंगा, पंचगंगा आता 366 रुपये कॅरेट.
पंचगंगा.
ओके चला धन्यवाद. माऊली, दुधीची आवक वाढल्यामुळे भाव कमी झालेले आहेत आज.
भाव कमी झाले हो.
काय भाव गेली
320 जायला होता मागच्या कुड्याला, आज 140 रुपये गेला.
आता? आज काय भाव केला? हे आवक वाढल्याचा परिणाम आहे तो, दुसरं काय नाही.
परिणाम झाला. माल द्या पहा किती एक्सपोर्ट माल आहे ना, एक्सपोर्ट आहे पण मग
आपण आता आवक जर वाढली तर त्यांना सर्वांचं जेवण करायचं आहे.
हो काय करणार हो बरोबर.
<laughs> धन्यवाद दादा. 140 रुपये कॅरेट. चला चांगलं कॅरेट आणले होते आज?
हा किती कॅरेट असेल?
किती कॅरेट आणले? हां, 31.
31 31.
100 किती गेली? 66.
हा
निर्मल व्हेरायटी 166 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा. कुठले माऊली, गाव कोणता?
चाचडगाव दिंडोरी.
तालुका दिंडोरीच्या आत. 166 रुपये कॅरेट दुधी भोपळा. चांगले गेले. 191 रुपये कॅरेट. माऊली कोणती व्हेरायटी?
ये याचे हा
निर्मल. किती आणले आज कॅरेट? हे 12 गेले. 12 काय भाव गेले?
43 कॅरेट आहे, 43 कॅरेट आहे. हे 12 कॅरेट गेले 2300 2300
191.
2300.
191.
हा 191.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वणी माळेगाव
माळेगाव वणी, तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. 191 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दुधी पाहू शकता. कुठपर्यंत लेवल ऐकली आज चांगले हायेस्ट भाव?
206 आतापर्यंत 206 पर्यंत गेलेले.
ठीक आहे, बघू अजून कुठपर्यंत जाते.
हो.
212.
212 रुपये ना?
निर्मल आणि दादा
हा, निर्मल 48.
चला चांगली गेली का?
हा, आज थोडी कमी आहे मार्केट.
कमी आहे का मार्केट आहे ते थोडं कमी जास्त होतच राहते.
हा, कमी आहे. माल वाढला माल वाढला
212 रुपये कॅरेट निर्मल 48 व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
लेबल्या पावरे.
212 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तुमचं गाव कोणतं?
खेडले करंजवन दिंडोरी तालुका.
तुम्ही सोबतच आहा ना?
नाही, सोबत नाही.
आलं काय का? करंजवन ना, दिंडोरी.
करंजवन दिंडोरी.
धन्यवाद दादा. 212 रुपये कॅरेट दुधी. अशा प्रकारची दुधी भोपळा पाहू शकता मित्रांनो. 231 रुपये कॅरेट दुधी भोपळा अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 231, 231 रुपये कॅरेट.
231 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा दुधी चांगला माल पाहू शकता मित्रांनो, हा गेलेला आहे 270 रुपये कॅरेट, 270, 270 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल गेलेला आहे. काय म्हण तिकडे देतो 270 रुपये कॅरेट दुधी भोपळा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा डाग कशाला पडतो पिवळा? हे 80 रुपये ओझा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 80 रुपये, फक्त 80. 95 रुपये ओझा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, फ्लावर 95 रुपये ओझा. काय म्हणता भाऊ, मजेत का? टोपी मस्त घातली हा तुम्ही. टोपी शेतातली आहे का? <laughs> हा, 764 व्हेरायटी, 120 रुपये ओझा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
आमचा इकडं पाठव ना कुठेतरी.
किती किती वजे आणले आज?
आमच्या इकडं पाठव.
112. काय भाव गेली?
175.
175. मधुबनी ना?
मधुबनी.
धन्यवाद. एकदम भारी आहे, चांगला भाव गेला.
गावठी.
गावाचं नाव सांगा ना एकदा.
टेम्पे टाकळी, निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. चला चांगलं. 100 रुपये, 100 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा गोल्टी साईज माल पाहू शकतो मित्रांनो, 100 रुपये कॅरेट गोल्टी साईज टोमॅटो.
भाऊ सकाळचा माल आहे, ताजा माल कुठेले.
माऊली हा थोडा मोठा
तेच थप्पी माल 250.
हा कसा दिला? 250. दादा फायनल काय भाव विकला?
याचा का 200 रुपये फायदा.
200 रुपये फायनल. हा कोणता आहे? 62 42 का?
नाही नाही, विरांग नाही, विरांग याची घ्या मुलाखत.
मग विरांग.
घ्या रे, या.
ओ साहेब एकदम कडक नवा माल आहे हा.
नाही नाही, या इकडे, ये रे, इकडे ये रे, इकडे ये. 250 रुपये भाऊ.
250 भाऊ.
हा 5 3 आहे भाऊ याचे.
5 जाळ्या ठेवा म्हणतात,
आहे 3 आहे ये.
घ्या लगेच.
हा ये रे, पाहून घे रे, उसर रुपये नाही भाऊ, गाडी लावू ना, बघून घे, माल घ्यायचा आहे तुला, पाहून घे.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू. <laughs> त्यांना सांगायचं विरांग पहिले, ते आरबडून चालले. विरांग व्हेरायटी 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारची मोठी साईज माल पाहू शकतो मित्रांनो, 300 रुपये. माऊली 300 फिक्स का?
हो 300 300.
300. ओके चला, चांगली गेली.
लाईन लावा ना तुम्ही ती.
हां,
वरची लाईन कवा लावायची आम्ही?
लावू ना, लावू लावू. तर लहान साईज आहे का? 40 रुपये कॅरेट कोबी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 12 नग 40 का हो? 12 नग.